Lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीलाच या बुलेटिनच्या एका भावी राजकीय वादाची. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि राज्य सरकारमधला वाद आता अधिक टोकाला गेलाय, कारण राज्यपाल कोश्यारी यांना राज्य सरकारनं आपलं चार्टर विमान उपलब्ध करून दिलं नाही, त्यामुळे आता नव्यानं वाद निर्माण झालाय. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आज सकाळी दहा वाजता मसुरी इथे नवनियुक्त I A S अधिकारी यांच्या एकशे बावीसाव्या बॅचच्या कार्यक्रमासाठी निघाले होते. मुंबईतून ते प्रथम राज्य शासनाच्या चार्टर्ड विमानानं डेहराडून इथं जाणार होते. विमानतळावर गेल्यानंतर उड्डाण घेण्याची परवानगी त्यांना देण्यात आली नाही आणि यानंतर राज्यपाल चार्टर विमानाच्या ऐवजी सामान्य फ्लाईटनं डेहराडूनला गेले. पूर्वनियोजित चार्टर्ड फ्लाईट उपलब्ध करून द्यावं असं सांगूनही उपलब्ध का करून दिलं गेलं नाही याची माहिती तूर्तास उपलब्ध झालेली नाही. पण यावरून आता राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यातला वाद अधिक विकोपाला जाणार असंच दिसतंय, कारण यापूर्वी सुद्धा राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी राज्यपालांकडे सुपूर्त करून महिना झाला, पण अद्यापही राज्यपालांनी त्याला मंजुरी दिलेली नाही. दरम्यान राज्यपालांना विमान नाकारणं दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी दिली.
हे अतिशय हा पोरखेळ आहे. या सरकार एवढं इगोइस्टिक सरकार मी बघितलेलं नाही. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी अशा गोष्टीत इगो करणं अतिशय चुकीचं आहे. इतका इगो सरकारने दाखवणं चुकीचं आहे. ही खासगी मालमत्ता नाही आहे, ही राज्याची मालमत्ता आहे, ही कोण्या व्यक्तीची मालमत्ता नाही आहे. पण ज्या प्रकारे सरकार आपली मालमत्ता असल्यासारखं वागताय, मला असं वाटतं की याच्यातनं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं सरकार यापूर्वी आम्ही कधीही पाहिलं नाही. पोरखेळ चालवलेला, पोरखेळ म्हणजे रस्त्यावरची भांडणं असतात तशा प्रकारची भांडणं ही राज्य सरकारच्या वतीनं उखडली जात आहेत. मला वाटत नाही की याने राज्यपालांचं काही वाईट होईल, पण राज्याची प्रतिमा मात्र यातनं मलिन होते. आणि हे सरकार हे किती अहंकारात गेलं आहे, किती अहंकारी सरकार आहे, किती अहंकार यांच्यामध्ये आहे हे आज स्पष्ट झालं.
मला वाटतं राज्यपाल महोदयांना दिलेली वागणूक ही अहंकाराचा परामोच्च बिंदू आहे. मी, मी आणि मीच, जणू काही महाराष्ट्राच्या सातबारावर कुठल्याही कायद्याविना माझंच नाव चढलंय. मला पटलं नाही तर राज्यपाल असो का कोणी, त्याचा मी मान राखणार नाही, अशा पद्धतीच्या अहंकारी वृत्तीचं प्रदर्शन हे ठाकरे सरकार करतंय, हे महाराष्ट्रात दुर्दैव आहे.
दरम्यान सुडाच्या भावनेचा अतिरेक झाला असून संविधानाचा गळा घोटला जातोय असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केला.
सूड भावनेचा अतिरेक झालाय.
आपल्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ताकदीचं संविधान या ठिकाणी दिलेलं आहे आणि राज्यपाल हा संविधानाच्या आधारे राज्याचा प्रमुख असतो आणि राज्यपालांना जर विमानात बसून क्लिअरन्स दिला जात नसेल तर यापेक्षा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार दुसरा असू शकत नाही आणि आघाडी सरकारनं परमोच्च त्यांच्या सूडभावनेचा बिंदू गाठलाय असं माझं स्पष्ट मत आहे.
तिकडे याच मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्रकारांनी जेव्हा दुसऱ्यांदा प्रश्न विचारला तेव्हा अजितदादा काहीसे चिडले.
मी तुम्हालाच पहिल्यांदाच सांगितलं, अजून मला काहीच त्याच्यातलं माहीत नाही. मी रात्रीपर्यंत कुठं होतो आणि सकाळी इथं किती वाजता आलो सगळं सांगितलेलं आहे. ज्यावेळेस इतक्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या बद्दल आपण एखादा प्रश्न विचारता त्यावेळेस मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून उत्तर देत असताना पूर्ण त्याबद्दलची मला माहिती नसताना तुम्ही का सारखं सारखं तो प्रश्न विचारताय? मी तुम्हाला सांगितलं ना की आत्ताची प्रेस तुम्ही प्रश्न विचारले इथं, ते झाल्यानंतर मी मंत्रालयात जाणार आहे. मी मंत्रालयामध्ये हा विभाग आमच्या वल्सा नायर असतील, बाकीचे संबंधित अधिकारी असतील, त्यांना विचारीन.
तिकडे शिवसेनेचे नेते आणि मंत्री अनिल परब यांनी या प्रकरणाची कल्पना नाही, त्यामुळे माहिती घेऊनच प्रतिक्रिया देईन असं म्हणत या सगळ्या वादावरती भाष्य करायचं टाळलंय.
नाही, याची मला बिलकुल कल्पना नाही आहे. नेमकी माहिती घेऊनच त्यावर बोलावं लागेल, कारण आता आपण जेव्हा सांगता तेव्हा मला हे विषय कळतोय.
राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेलं जे खाजगी विमान आहे, जे राज्य सरकार परवानगी घ्यावी लागते, मात्र ती परवानगी दिली गेली नाही.
या हे ने- अहो, हे आपण मला सांगताय पण त्याची मला नेमकी माहिती बिलकुल नाही आहे. ती माहिती घ्यावी लागेल ना, काय नेमकं झालं ते, आणि मगच त्याच्यावर बोलावं लागेल.
तिकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माहिती घेऊन प्रतिक्रिया देईन असं म्हणत त्यांनी सुद्धा या विषयावर भाष्य करायचं टाळलं.
मला त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती आत्ता नाही. नेमकं विमान काय नाही गेलं, काय नाही उडलं याची माहिती घेऊन मी आपल्यासोबत बोलेन. नेमकं विमान काय नाही गेलं, काय नाही उडलं याची माहिती घेऊन मी आपल्यासोबत बोलेन.
पण राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी मात्र वेगळी प्रतिक्रिया दिली.
हमारे साथ छगन भुजबल हैं. सर, जिस तरीके से सी एम ओ ऑफिस ने मंजूरी नहीं दी राज्यपाल को यात्रा करने के लिए, उसको कैसे देखते हैं?
नहीं, मुझे क्या हुआ उसका मुझे कुछ पता नहीं है, मगर मैं इतना ही कहूँगा, कुछ दिनों से राज्यपाल भवन और सी एम ओ ऑफिस इसमें काफ़ी दूरी होती जा रही है।
मिसअंडरस्टैंडिंग एक दूसरे के दिलों में है, वो अंतर जो है कम करने की आवश्यकता है. वहाँ से भी जो है सरकार होना चाहिए, यहाँ से भी सरकार होना चाहिए. दोनों तरफ से जो है नज़दीक आने की आवश्यकता मैं समझता हूँ.
सर, सर मैं एक आखिरी सवाल यह है कि सर, क्या सरकार और सीएमओ ऑफिस हो या सरकार हो और राज्यपाल भवन, दोनों को एक दूसरे के साथ मिलकर काम करना ज्यादा बेहतर कामकाज?
बिल्कुल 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 बिल्कुल. राज्यपाल महोदय को भी चाहिए कि गवर्नमेंट आपका है तो गवर्नमेंट के जो भी चीफ मिनिस्टर है या मंत्रिमंडल है, क्या उनका क्या कहना है उसको नज़रअंदाज नहीं करना चाहिए. और उतना ही सम्मान जो है जो है सीएमओ ने भी और ये जो हमारे जो मुख्यमंत्री है उन्होंने उनको देना चाहिए. दोनों तरफ से जो है एक दूसरे को सम्मान देना चाहिए और मदद करनी चाहिए.
बिल्कुल, जिस तरीके से छगन भुजबल कह रहे हैं कि सीएमओ और राज्यपाल के बीच जो खटास या दूरी है वो कम होनी चाहिए. कैमरामैन सुमंगल के साथ अभिषेक पांडे, मुंबई, न्यूज़ अठारह इंडिया.
पण हा काही पहिलाच प्रसंग नाही. यापूर्वी सुद्धा राज्यपाल आणि राज्य सरकारमध्ये अनेकदा वाद झाले आहेत. उद्धव ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून नियुक्तीवरून राज्य सरकार आणि राज्यपालांमध्ये संघर्ष झाला होता. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीला सुद्धा अजूनही मंजुरी दिलेली नाही राज्यपालांनी. सरकारकडून राज्यपालांचा कुलगुरू नियुक्तीचा अधिकार काढण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. एवढंच नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेऊन राज्यपालांनी अधिकाऱ्यांना थेट आदेश दिले आणि याबद्दल सुद्धा सरकारनं नाराजी व्यक्त केली. तिकडे विद्यापीठ परीक्षेच्या मुद्द्यावरून सुद्धा राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्यातले मतभेद समोर आले. आपल्याला विश्वासात न घेता परीक्षांच्या तारखा जाहीर केल्याबद्दल राज्यपालांनी नाराजी व्यक्त केली होती. मंदिरं उघडण्यावरून वाद झाला. राज्यपालांच्या पत्राला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यावरून खरमरीत उत्तर दिलं, कारण राज्यपालांनी हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित केला. कॉफी टेबल बुकवरून सुद्धा शरद पवार यांनी राज्यपालांना अतिशय चांगलेच टोमणे मारले. राज्यपालांकडून राज ठाकरे यांना पवारांकडे जाण्याचा सल्ला देण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये किरणोत्सवाचा सोहळा आज पार पडला. या महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी सूर्यकिरणांनी थेट गाभाऱ्यात प्रवेश केला. यावेळेला बाप्पाच्या मूर्तीवर सूर्याची किरणं पडली आणि एकच जयघोष करण्यात आला. किरणोत्सव सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी किरणांनी गाभाऱ्यात प्रवेश केला आणि भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाचा गजर केला.
प्रतिवर्षी माघ गणेश जन्माच्या पार्श्वभूमीवर उत्तरायणामध्ये सूर्याची किरणं ही थेट श्रींच्या मूर्तीवर पडतात. श्रीच्या उत्सव मूर्ती समोर असलेल्या चांदीच्या मूर्तीवर ही सूर्यकिरणं पडत होती. त्यासोबतच देवी सिद्धी आणि देवी बुद्धी यांच्या मूर्तींना देखील सूर्यकिरणांनी अक्षरशः स्नान घातल्याचा भास होत होता. टीव्हीवर पहिल्यांदाच येतो एक अनोखा शो. नेटवर्क एटीनची खास प्रस्तुती बायजूज यंग जिनियस अवॉर्ड्स आणि तेरा फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसात वाजता न्यूज एटीन लोकमतवर भेटा तीन नंबरांच्या जादूगाराला. पंधरा वर्षाचा यंग जिनियस चिराग राठी, अकरा वर्षांची यंग जिनियस आदित्य शेट्टी आणि दहा वर्षांचा यंग जिनियस अर्थातच अवंतिका कांबळे.
तीन चेहरे जो कैलकुलेटर को हरा देते हैं, तीन चेहरे जो नंबरों से खेलते हैं, नंबरों में जीते हैं। तीनों जादूगर जब बायजूस यंग जीनियस में एक साथ आए तो मानो दिमाग, याददाश्त, हुनर का तूफान आ गया।
आइए बैठिए बैठिए। कैसा लग रहा है आपको बायजूस यंग जीनियस में?
बहुत अच्छा लगा।
बहुत अच्छा लग रहा है। ठीक है,
सात लाख छियानवे हजार दो सौ बारह कम सात लाख छियानवे हजार दो सौ बारह, सात लाख छियानवे हजार दो सौ बारह दूनी उनतालीस लाख इक्यासी हजार साठ, सात लाख।
रुक जा भाई, रुक जा, पहले जरा चेक कर लूं। ये लीजिए सारे आंसर्स वहां पर।
राठी जी का बेटा तो कमाल का है।
चलता फिरता कैलकुलेटर है।
चिराग हमारे गांव का चिराग है।
ये है पंद्रह साल का यंग जीनियस चिराग राठी। यूपी के सहारनपुर के गांव में गरीब परिवार का चिराग अपने शहर का ही नहीं, पूरे प्रदेश और देश का चिराग बन रहा है। उसने बचपन से ही मैथ से दोस्ती कर ली। नतीजा सौ करोड़ तक के पहाड़े उसे याद हैं। बीस करोड़ तक कितने भी नंबरों का जोड़, घटा और मल्टीप्लाई वो कैलकुलेटर से भी तेज करता है। तीन सेकंड में ही किसी भी बड़े से बड़े नंबर का स्क्वायर या स्क्वायर रूट, क्यूब और क्यूब रूट बता देता है। ये सब बिना किसी स्पेशल ट्रेनिंग के, सरकारी स्कूल में पढ़ते हुए। मां बाप के पास पैसे नहीं थे, इसलिए किसी ओलंपियाड में भाग नहीं ले सका। चिराग को आज के दौर की शकुंतला देवी कहा जा रहा है।
मैथ का शौक जब मैं फोर्थ क्लास में था तो हमारे टीचर ने हमको पचास तक टेबल्स याद करने के लिए दिए, तो मैंने सौ तक कर लिए।
हम्म
तो उन्होंने कहा अगर तुम तीन सौ तक याद कर लोगे तो तुम्हें मंच पर बुलाया जाएगा। तो फिर मैंने तीन सौ की जगह पाँच सौ तक कर लिए और फिर ऐसे ही मेरी मैथ में इंटरेस्ट बढ़ गया, टेबल में इंटरेस्ट बढ़ गया, तो फिर मैंने पाँच सौ से हज़ार, धीरे धीरे पाँच हज़ार, फिर दस हज़ार, फिर लाखों में, और फिर ऐसे ही सौ करोड़ तक हो गए।
हम्म
ये है ग्यारह साल का यंग जीनियस जयादित्य शेट्टी। जयादित्य मुंबई में रहता है, लेकिन उसे जानती पूरी दुनिया है। उसके नाम दो वर्ल्ड रिकॉर्ड्स हैं। दो हज़ार उन्नीस में उसने मैथ्स, मेंटल मैथ्स और स्पीड रीडिंग से जुड़ी सबसे प्रतिष्ठित championship Memoriad Turkey Open championship जीती। उसके मुकाबले में थे तेरह देशों के एक सौ अड़सठ चेहरे। जयादित्य बाइनरी नंबरों को याद करने में माहिर है।
मैंने और मेरे पापा ने ऐसे बाइनरी कोड्स बनाए हैं जिसकी मदद से मैं हजार से भी ज्यादा बाइनरी डिजिट्स याद कर सकता हूँ। Zero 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 zero.
कितने भी नंबर उसे एक बार दिखाइए और वो बाद में हूबहू उसी पैटर्न में उन्हें बता देगा।
twenty-ninth September two thousand seventeen.
Hmm Friday.
How do you know that? How is that possible?
Jayaditya खुद को एथलीट की तर्ज पर मैथलीट कहता है, लेकिन लोग उसे आज के दौर का आर्यभट्ट कहते हैं।
वाव, फैबुलस! तुम गले मिलो मेरे भाई, ये लो full green,
यह है दस साल की यंग जीनियस अवंतिका कांबली। मुंबई की सिर्फ दस साल की ये लड़की मैथ्स चैंपियन है। Six digit imperfect square roots की किड्स कैटेगरी में दुनिया में दूसरे नंबर पर है। हाल ही में दुबई में मेंटल मैथमेटिक्स इंटरनेशनल चैंपियनशिप में उसने यंगेस्ट अचीवर्स का अवार्ड जीता।
I'm Avantika Kambli. I'm ten years old and I'm a young mathematician from Mumbai. I'm an international champion in square roots.
Avantika आंखों पर पट्टी बांधकर बीस सेकंड से भी कम वक्त में रूबिक क्यूब की पहेली सुलझा चुकी है।
That's amazing. That's really amazing.
fantastic.
I don't know whether I'm applauding the hula hoop skills or the Rubik's Cube skills or...
No, I I I am just I am just wowed.
Network अठारह पर एक अनोखे शो में बायजूस यंग जीनियस में।